मुरुड जंजिरा या किल्ल्याचे, जलदुर्गाचे नाव घेतले की आपल्यासमोर सर्वप्रथम येतात ते सिद्धी. आफ्रिकेतून आलेल्या या सिद्धी लोकांनी मुरुड जंजिऱ्यावरती शेकडो वर्ष राज्य केले. मात्र आपल्याला एक गोष्ट माहिती नाही, ती म्हणजे या मुरुड जंजिरा किल्ल्याची निर्मिती एका हिंदू व्यक्तीने केली होती. त्या व्यक्तीचे नाव रामा कोळी. फार पूर्वी कोळी लोकांची वस्ती या बेटावरती होती आणि त्यांचा नायक होता रामा कोळी. रामा कोळी यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने या बेटावरती एक लाकडी मेढेकोट तयार केला होता. निजामशाहीची स्थापना झाल्यानंतर निजामशहाच्या आदेशावरून पिरम खान नावाच्या एका सरदाराने दगाबाजीने हा मेढेकोट आपल्या ताब्यामध्ये घेतला. नंतर तो मेढेकोट पाडून टाकला आणि तेथेच पुढे जाऊन एका जलदुर्गाची निर्मिती केली. आज जंजिरा किल्ल्यावरती हजारोंच्या संख्येने लोक जातात, मात्र त्यापैकी किती लोकांना याची माहिती आहे की हा किल्ला एका हिंदू व्यक्तीने बांधला होता, ज्यांचे नाव होते रामा कोळी.